नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मुलांच्या भविष्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या नोकरीसाठी किंवा तुमची मुलं तुमचं ऐकत नसेल, सतत बाहेर फिरत असतील, त्यांना बाहेरच्या गोष्टींची आवड झाली असेल, घरातल्या तुमच्या कोणत्याच गोष्टी ऐकत नसतील, मुलं एक प्रकारे वांड झाली असतील, तर मित्रांनो यावर अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. मित्रांनो, घरातील स्त्रीने करायचा हा उपाय आहे, म्हणजेच मुलाच्या आईने करायचा हा उपाय आहे. मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे, तो म्हणजे दिव्याचा. मित्रांनो, सलग 40 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे, हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठीचं साहित्य काय पाहिजे, चला तर पाहूया. मित्रांनो, आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मित्रांनो, स्टीलचा असू द्या, पितळेचा असू द्या किंवा मातीचा दिवा असू द्या, कोणताही दिवा चालेल. आणि मित्रांनो, त्यासाठी तेल लागणार आहे, ते म्हणजे मोहरीचं, सरसो का तेल. मित्रांनो, मोहरीचं तेल लागणार आहे. सोबतच आपल्याला 5 काळी मिरी लागणार आहेत आणि 2 कापसाच्या वाती लागणार आहेत. सोबतच भीमसेनी कापूर देखील लागणार आहे. आणि मित्रांनो, हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला त्याचा दिवा लावायचा आहे. मित्रांनो, दिवा कुठं लावायचा? तर मित्रांनो, दिवा हा देवघरामध्येच लावला तरी सुद्धा चालेल. मित्रांनो, देवघरात आपली रोजची पूजा झाल्यानंतर आईने एक दिवा घेऊन त्यामध्ये सरसो का तेल ओतल्यानंतर त्यामध्ये भीमसेनी कापूर, 5 मिऱ्या आणि 2 वाती लावायच्या आहेत. त्यामध्ये मोहरीचं तेल ओतायचं आहे, दिवा लावायचा आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराज आणि एक माळ कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सलग 40 दिवस हा उपाय करायचा आहे. प्रचंड प्रभावशाली, महाशक्तिशाली असा हा उपाय आहे. मुलांच्या सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, सोबतच तुमच्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करा आणि तेही इच्छा तुमची पूर्ण होईल. मुलांच्या समस्या सुटतील, मुलं तुमचं ऐकू लागतील, मुलांचं शिक्षण चांगलं होईल, त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना नोकरी लागेल, बढती मिळेल. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या सुटण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, घरातील आईने हा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.